ते होईल नाही होईल.
काय अडचण आहे यात?
रिसिप्ट शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला. बघू.
हे काय अडचण आहे?
ग्रामसेवक.
अडचणीचा विषय आहे. तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे? तुम्हाला बॉन्डचं काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ह द्या.
फक्त द्या.
रितसर.
ते नंतर कायदेशीर बघू काय होईल ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कोणाचे आदेश आहेत बॉन्डवर घ्या म्हणून?
परमिशन काढतो पोलीस स्टेशनची परमिशन असते ना.
त्याची सगळी काढा. तुम्ही जर आता दुसऱ्या शाळेत किंवा दुसरीकडे कुठे गेला असतात, काय गरज पडली असती ग्रामपंचायतची परमिशनची?
द्या रिसिप्ट.
आपले बॉन्डवर आणायचे अनुचित प्रकार घडला ते ग्रामपंचायत जबाबदार नसून त्याला सर्वस्वी जिम्मेदार ही शिवजयंती कमिटी व जे काही हे करते.
रिसिप्ट द्या.
म्हणजे आम्हाला डोक्यात मागं काय झालं, कोणी आलं नाही, आम्हाला नीट करावं लागेल. बुद्धी दंड नाही भरला, आम्हाला 25,000 भरावा लागतो.
इथं काही प्रकार येणार.
बॉडी टच केले नाही आणि काम तर करावं लागत. 12 लाख रुपये ह्याचे बिल आहे.
बाकी कारण बंद करा, मुद्द्याचं बोला फक्त.
ओ रे साहेब, रिसिप्ट द्या ना. देता का नाही?
अध्यक्ष मॅडम इथे येतं, मला मारू नका. मी अध्यक्ष
साहेब, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, रिसिप्ट देता का नाही?
मी सचिव आहे, मी सचिव आहे.
अहो, सचिव म्हणून द्या, त्यांच्याकडे नंतर द्या तुम्ही.
असं लिखी द्या ना मग.
हा.
हा, लिखी द्या.
अध्यक्ष परवानगी शिवाय मी रिसिप्ट देऊ शकत नाही.
सोपं सांगितलं ना.
लिहा ना तुम्ही.
सावंत साहेब.
एक तास नाही लागणार बॉन्डवर टाईप करून.
हो.
त्यांची परवानगी आधी घ्यावं लागेल ना.
तुम्हाला देता येते का नाही हे दोन शब्दात सांगा.
अध्यक्ष सांगतात ते ऐका ना तुम्ही.
तुम्हाला देता येते का नाही हे सांगा.
सांगतो मी.
इथं अध्यक्ष आहेत ना, त्यांना बोला काय बोलायचं ते.
ग्रामसेवक साहेब.
फिरून शेवट सरपंच.
सचिव काय
आणि मग त्याच्यासाठी सांगा म्हणते ना तुम्ही.
ग्रामसेवक साहेब, तुम्हाला फक्त रिसिव्ह देता येते का नाही एवढं सांगा मला.
नाही, इथं सरपंच आहेत ना, त्यांना सरपंच.
तुम्हाला अधिकार नाही का?
मला अधिकार नाही.
त्यांचे सही घ्या, हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बॉन्डच पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
साहेब, अरे आम्ही काय म्हणतो?
माझं काही घेणं देणं नाही.
बॉन्डवर आणायचे मग ते.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला?
आम्ही आमचा नियम.
कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे? नियम कशाचा तुमचा?
आमचा नियम आहे. हा.
कुणाचा नियम आहे?
कोणताच नियम नसतो.
ग्रामपंचायत तर व्हिडिओ शूट कर.
हा.
केलाय ना शूटिंग?
ह्याच्यावर नाही रे.
शूटिंग चालूच आहे.
असा.
वाळू हे भरून घे.
ग्रामसेवक साहेब.
हे करून.
हो, अरे ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त मला
नाही ना.
बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच घेऊन जा ना. तुम्हाला काय प्रॉब्लेम? बॉन्ड घेऊन या. मी तोपर्यंत इथे बसते. बॉन्ड घेऊन येते.